City News, वसा जनसेवेचा.
गत काही दिवसापूर्वी तालुक्यातील सावरगाव डुकरे येथे पोटच्या मुलाने स्वतःच्या आई वडिलांचा खून करून स्वतः आत्महत्या केली. ही घटना ताजी असतानाच मेहकर तालुक्यातील एका गावात मनसुन्न करणारी घटना घडली. त्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून राम धाडे, भरत जोगदंडे, मनोज जाधव यांनी त्या निराधार आई वडिलांना मानव सेवा प्रकल्प अंतर्गत तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर येथे प्रकल्पाच्या नियमानुसार दाखल केले. सविस्तर असे की वडिलाकडे 4 एकर जमीन आहे. त्यांना दोन मुलं असल्यामुळे दोघांना 2-2 एकर जमीन वाटून दिले. तरीही आर्थिक व घरातील सर्व व्यवहार वडिलाकडेच आहे याचा राग मनामध्ये धरून दारूच्या नशेत आई वडिलांना दररोज मारहाण करणे, त्यांना रोज या त्या कारणाने शिवीगाळ करणे, जेवण न देणे, त्यांचंच घर असून सुद्धा त्यांचे सर्व हक्क अधिकार हिरावून घेण्यात आले. त्यांच्यासोबत वागणे हे खूप दिवसांपासून सुरू असताना अचानक काही दिवसांपूर्वी जोरदार मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करत असताना आई वडील घर सोडून पळून गेले, म्हणून ते जिवंत राहिले, अन्यथा अनुसूचित प्रकार घडण्यास वेळ लागला नसता. त्यामुळे वृद्ध आई वडिलांनी संबंधित पोलिसात तक्रार दाखल केली, परंतु पोलिसांनी वेळेत दखल न घेतल्याने मुलगा जीवाने मारेल या भीतीपोटी ते सैरावैरा भटकंती करत बुलढाणा येथे गेले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राम धाडे, भरत जोगदंडे व मनोज जाधव यांची भेट झाली. त्यांनी सर्व हकीकत ऐकल्यावर मन सुन्न झाले, म्हणून त्यांनी मानव सेवा प्रकल्पचे संचालक प्रशांत डोंगरदिवे यांना संपर्क करून त्या निराधार बेघर आई वडिलांना तुकाराम आश्रय वृद्धाश्रमात दाखल केले. निराधार बेघर वृद्धांची सेवा हीच खरी मानव सेवा आहे, म्हणून ज्या आई वडिलांनी जन्म देऊन ओळख दिली, लहानसं मोठं करून स्वतःच्या पायावर उभे केले, त्या आई वडिलांचा ज्या मुलांना सांभाळ करण्याची लाज वाटत असेल तर कृपया त्यांना मारझोड न करता, कोणताही नाहक त्रास न देता त्यांना मानव सेवा प्रकल्प तुकाराम आश्रय वृद्धाश्रमाच्या 8855850378 या नंबरवर संपर्क करून दाखल करावे, असे आवाहन भरत जोगदंडे यांनी केले. यावेळी राम धाडे, भरत जोगदंडे, मनोज जाधव, ॲडव्होकेट सुशील अवसरमोल, भाई सिद्धार्थ पैठणे, विनोद चव्हाण, वीरसेन साळवे व संचालक प्रशांत डोंगरदिवे यांची उपस्थिती होती. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.